नमस्कार, सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल ctarariderमध्ये. तर आज आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच स्वराज्याची राजधानी म्हणून ज्या किल्ल्याचा विचार केला गेला त्या सुधागड किल्ल्यामध्ये किल्ल्यावर. तर आज आपण ॲक्च्युली खाली दर्यागाव म्हणून आहे, दर्यागावच्या इथून वरती आलो कारण तिकडे काही प्रोग्राम चालू करल्या असल्याने आपण तिथे आपला व्लॉग चालू नाही केला. त्याच्या अगोदर आपल्याला लागलं पाश्चापूर गाव. पाश्चापूरवरून पुढे आल्यानंतर दर्यागाव लागतं आणि दर्यागावच्या इथे एक अंगणवाडी आहे, तिथून आपला ट्रेक चालू होतो. अंगणवाडीच्या इथून बाजूनीच आपल्याला वरती यायचं आहे. तर तो हा रोड आलेला आहे जो वरती किल्ल्याच्या बाजूला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा किल्ला आहे, या किल्ल्यावरून हा रस्ता पुढे गेलेला आहे. तर आपण आजच्या आपल्या भटकंतीला सुरुवात करूया.
बरं मित्रांनो, सकाळी सहा वाजता मी मुंबईवरून निघालो आहे, परेलवरून. मला यायला तीन साडेतीन तास लागले. मध्ये एक छोटासा ब्रेक घेतला होता, टी ब्रेक म्हणून. तो अप्रॉक्सिमेट आम्ही दहा पंधरा मिनटं तिथे थांबलो. साडेतीन तास मुंबईवरून यायला इकडे यायला लागले. एकशे बावीस किलोमीटरच्या आसपास आसपास हे होतं. तर आपण आता वरती गेल्यानंतर जाणून घेऊ की आपल्याला वरून खाली येईपर्यंत म्हणजे पूर्ण ट्रेकिंगचा अंदाज येईल की किती वेळ लागतो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता सुधागड. या सुधागडाला अगोदर पहिलं भोरपगड म्हणून संबोधले जायचे. त्यानंतर ज्या वेळेला स्वराज्यामध्ये याची सामील झाला हा किल्ला, जेव्हा स्वराज्यामध्ये सामील झाला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं नाव भोरपगडवरून सुधागड असं केलं. एक वीस मिनिटाच्या चढाईनंतर आपण या ट्रेनने खाली खालून वरती आलो आहे. ही पायवाट आहे, पायवाट चांगली मळलेली आहे, त्यामुळे कुठेही चुकण्याचा संभव नाही आहे. वीस मिनटं म्हणजे नऊ तीसला साडेनऊ वाजता आम्ही चालू केलं ट्रेक. वीस मिनटं नऊ पन्नास झाले आता. नऊ पन्नासपर्यंत आम्ही एका शिडीच्या इथे पोहोचलो आहे. ही शिडी आहे, ही पहिली शिडी लागते या गडाची. तर या गडापासून आपण या शिडीपासून आता आपण सुरुवात करूया. शिडी एकदम सुंदर आहे, ॲक्च्युली रिस्की अजिबात नाही आहे. त्याची पाय ठेवायची जागा, जी पायरी बोलतो आपण त्याला, ती खूप मोठी आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे चालू शकतो आपण त्याच्यावरून. दोन्ही हाताला दोन्ही बाजूला पकडण्यासाठी एकदम कम्फर्टेबल जागा आहे आणि एकदम मजबूत आहे शिडी. ही शिडी छोटी शिडी, जास्त मोठी नाही आहे. चालून वरती आलो. शिडीच्या इथून वरती आल्यानंतर ह्या थोड्या छोट्या पायऱ्या आहेत, इझी आहेत ॲक्च्युली ह्या, फक्त ह्या कातळामध्ये कोरल्या आहेत, थोडं थोडं पॅच करून बनवलेल्या आहेत पायऱ्या या. ती शिडी वरती चढून आल्यानंतर पाठीमागे पुन्हा दुसरी एक शिडी लागते.
दुसरी शिडी तर खूपच मजबूत आहे, अमेझिंग आहे, कारण हे पूर्ण इथे खालच्या बाजूला पिलर्स लावलेले आहेत, लोखंडी खांब, इथे खांब लावले, तिथे खांब लावले आहेत. रंगरंगोटी खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. खूप मजबूत अशी शिडी आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पावसाळ्यात तर काही ठिकाणी खूप स्लिपी झालेली असतात, शिडी तुटलेली असते, पण तसं काही नाही आहे. थोडी उंचावर असल्याकारणाने थोडी शिडी हलते आहे. दुसरी शिडी वरती चढून आलो आपण आहे. त्याच्या खालती तिथे एक पहिली शिडी आहे आणि आपण त्या ठिकाणी आपली गाडी पार्क केली आहे, जिथे बहुतेक गोप्रोमध्ये एवढं लांबचं दिसणार नसेल, बहुतेक ते नसेल पण दिसत तिथे त्या बाजूला. म्हणजे एक आपल्याला आता दहा वाजून तीन मिनटं आली, अर्धा तास झाला, अर्धा तासामध्ये आपण दुसरी शिडी आपण पार केलेली आहे. मित्रांनो, दोन त्या शिड्या चढल्यानंतर आपल्याला इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही या पायऱ्या लागल्यात. चिलखती बुरुज बघायचं आपल्याला इथे, तर हा इथे आहे चिलखती बुरुज. चिलखती बुरुज चिलखती बुरुजला जाण्यासाठी इथून एक गुप्त रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण आतमध्ये जाऊया. हा रस्ता छोटा निमवटा आहे.
खूप छोटा रस्ता आहे ॲक्च्युली बुरुजावर यायला. एका एका पत्थरची केवढी मोठी साईज आहे, कसे चढवले असतील. हा एवढा एक एक पूर्ण रॉक आहे हा. हा रॉक त्याच्यावरती रॉक त्याच्यावरती रॉक, अशी रॉक चढवत एवढा मोठा चिलखती बुरुज बनवलेला आहे. हा छोट्याशा रस्त्यामधून आता आपण चाललोय वरच्या बाजूला. हा एवढा छोटा रस्ता हा. त्या बाजूला चिलखती बुरुज, चिलखती बुरुजच्या नंतर पूर्वेच्या बाजूला आलो तर हा चिलखती बुरुज हा पूर्वेच्या पूर्वेच्या बाजूचा चिलखती बुरुज आहे. इथेही स्वराज्याचा भगवा आहे. हा एक पूर्वेच्या बाजूचा बुरुज आहे, सेम तसाच चिलखती बुरुज. हा असा एक रॉक बुरुज आहे आतल्या बाहेर बाहेरच्या बाजूने, हा आतल्या बाजूने बुरुज आहे. हा म्हणजे एकावर एक चिलखती घातल्यासारखं चिलखती बुरुज. तरी पण हा बऱ्यापैकी मोठा रस्ता. हा हा बुरुज, त्याच्यानंतर हा इथे बुरुज. हो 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 किती मोठा, अमेझिंग. हा हा इथे चिलखती बुरुज बघितला आपण. त्याच्यानंतर पूर्वेकडचा चिलखती बुरुज बघितला. तो चिलखती बुरुज बघितल्यानंतर आपल्याला या बाजूने वरती जायचं आहे. पूर्वेकडे पण चिलखती बुरुज बघून यायचा, कारण त्या बाजूला पण जो बुरुज आहे सेम इथला जो मेन दरवाजाच्या इथला बुरुज आहे सेम त्या त्यासारखाच आहे. खूप बलाढ्य असा बुरुज आहे तो. आता इथून आपण पुढच्या प्रवासाला चालू करू.
पूर्वेकडील बुरुजाच्या इथून वरती आल्यानंतर आपल्याला लेफ्टला यायचं आहे. लेफ्टला आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं टाकं दिसतं. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे ॲक्च्युली एक छोटंसं टाकं, पण ते आतपर्यंत आहे. त्याच्यावरती हे झाड आहे, म्हणजे आतमध्ये पूर्ण टाकं खोदलेलं आहे. हा खोदीवरच टाका आहे. पाणी अजूनपर्यंत जमा आहे इथे. पावसाळा संपून जवळजवळ तीन ते चार महिने झाले तरी अजून पाणी बऱ्यापैकी पाणी आहे. आणि ऑब्व्हियसली हे पाणी थोडंसं गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही आहे. पण जर वाड्यामध्ये जर पाणी नसेल, तिथे जर राहत असेल कोण, तर तिथून इथून पाणी घेऊन जाऊन गरम करून पिऊ शकतात. दोन मोठे बुरुज, त्याच्यानंतर एक छोटंसं तळं, ते दोन्ही वरती आपण चढून वरती आल्यानंतर हे एक भलं मोठं पठार लागलं आहे. हे पूर्ण पठार आहे. इथे गाय बैल चरतायत. समोर तैलबैला आहे. बघूया गोप्रोमध्ये दिसतो का तुम्हाला समोर तैलबैला. तर आपण आता याच रूटने जाऊया. पूर्णचे पूर्ण मोठं पठार आहे, त्यामुळे काही वास्तू शोधणं खूप डिफिकल्ट होईल. इकडे सर्व सर्व हे वाड्यांचे अवशेष आहेत. सर्व ठिकाणी हे तुटलेले आहेत, पण वाड्यांचं जसं बांधकाम असतं बाजूने तशा प्रकारे बांधकाम आहे हे. तर पठारावर वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक वास्तू लागली, ज्याच्यामध्ये इथे एक समोर गणपतीची मूर्ती आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर नंदी आहे. नंदीच्या नंतर आतल्या बाजूला शंकराची पिंड आहे. तुम्हाला मी इथून दाखवतो. आतल्या बाजूला शंकराची पिंड आहे आणि याच्या बाजूला इथे एक खूप मोठं तळं आहे. बरीचशी गाय बैल वगैरे इथे चरताना आणि इथून चरून झाल्यानंतर इथून इथे पाणी प्यायला बऱ्यापैकी मोठं तळं असल्या कारणाने अजूनही पाणी आहे. इथे दाखवल्याप्रमाणे कमळ तळे म्हणजे हे बांधीव तळे, त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर सिद्धेश्वर इथून. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे टुवर्ड्स या बाजूला. तो तैलबैला आहे, कोरीगड आहे, त्या बाजूला घनगड आहे. म्हणजे आपल्याला या रूटने पुढे जायचं आहे. या रूटने आपल्याला पंतांचा वाडा वगैरे या बाजूला आहे. तर आपण ही वाटा पायवाट पकडून आपण पुढे जाऊया.
बरंच मोठं पठार आहे आणि इथे येताना कंपल्सरी या गडाचा नकाशा बऱ्याच ठिकाणी मिळतो, वेबसाईटवर तुम्हाला पण मिळेल, गुगलवर सर्च मारलं तरी पण तुम्हाला मिळेल. तर तो नकाशा घेऊनच इथे येणं सोयीस्कर आहे, कारण एवढं मोठं पठार आहे, या पठारावर चुकण्याचा संभव आहे, कारण तुम्हाला कुठेही रस्ता सापडणार नाही. लिहिलेलं सगळ्या ठिकाणी सापडलं नाही तर तुम्ही पूर्णपणे भटकाल आणि जास्त करून टाईम वाया जाईल तुमचा याच्यामध्ये फक्त फिरण्यामध्ये. तसं ज्यांना फिरायची सौ हौस आहे त्यांना त्यांच्यासाठी हे खूप मस्त आहे, कारण खूप मोठं पठार असल्या कारणाने भटकंती एक दोन तीन तास आरामशीर होऊ शकते. त्यामुळे फक्त जर ज्यांना ज्या ज्या वस्तू फक्त बघण्यासाठी आपण इथून आलो आहे त्या त्याचं टार्गेट घेऊनच आपण गेलो तर नकाशा हा खूप गरजेचा आहे. या बाजूला लिहिलं आहे पाण्याचं टाकं, तर टुवर्ड्स या बाजूला आपल्याला जायचं आहे. बहुतेक या खालच्या बाजूला पाण्याचं टाकं आहे, ते बघ बघून येऊया आपण. चलो, ॲक्च्युली ह्या टाक्यासाठी बहुतेक खाली उतरून यावं लागतं. हा, हे आहे पाण्याचं टाकं, त्याच्या बाजूला एक ते पाण्याचं टाकं आहे आणि हे एक इथे पाण्याचं टाकं आहे. बऱ्यापैकी मोठं आहे पाण्याचं टाकं. जिथे पाण्याच्या टाकीचा फलक होता, म्हणजे जिथे पाण्याच्या टाकीचा जो बोर्ड लावला त्या बोर्ड खालच्या बाजूला पाण्याचे टाकं होतं. त्या पाण्याचं टाकं बघून आल्यानंतर आपण पुन्हा त्याच ठिकाणी आलो, वरती आलो. तिथून नंतर एक पाच मिनटं ते दहा मिनटं चालत आल्यानंतर इथे एक तीन वास्तू आहेत. ॲक्च्युली ते कळत नाही कोणत्या वास्तू आहेत ह्या, काय आहेत ते. दोन तीन घरं आहेत. हे एक पडकं आहे, वरती पत्रे आहेत. त्याच्यानंतर इथे एक आहे आणि इथे दोन आहेत. हे या बाजूने बहुतेक मी मागच्या बाजूला असेल, त्या बाजूला आयडिया नाही तिकडे काय आहे ते. तर त्याचं पुढूनच आपण तिथेच्या पुढेच आपण चालू करूया जायला. बरं मित्रांनो, मी जे आता बोलवतो की हे काय आहे वास्तू कळत नाही आहे, तर ही आहे पंतसचिवांचा वाडा. तर आता आपण पंतसचिवांच्या वाड्यामध्ये एंट्री करूया.
इथे राहणारी मंडळी मंडळी राहतात, इथे जेवण करूनही खातात. म्हणजे जे रात्रीला इथे स्टेसाठी येतात ते इथे राहू शकतात. खूप छानपैकी चुली बनवलेल्या आहेत इथे. ह्या दोन इथे खोल्या आहेत, ही एक खोली, त्याच्यानंतर ही एक खोली आणि ही तिसरी खोली. स्वच्छता राखा. पावसाळ्यात ही वास्तू खूप अप्रतिम असते. हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे या किल्ल्याचा मॅप लावलेला आहे. तो तुम्ही इथून जर आलात तर इथे स्क्रीनशॉट घेऊ शकता, याचा फोटो काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला कुठून कुठे जायचं आहे, कशा प्रकारे आहे हा पूर्ण किल्ला. हा इथे पंतसचिवांचा वाडा. इथून आपण आता या मार्गाने खाली चाललो आहे. या बाजूला बघूया कोणत्या वास्तू आहेत त्या. इकडे ह्या साईडलाच महाद्वार आहे. सो आपण या रोडने आपण खाली जाऊया. पंतांच्या वाड्याच्या बाजूलाच इथे शिव मंदिर आहे, गजलक्ष्मी मंदिर पण लिहिलं आहे यामध्ये. पण ॲक्च्युली इथे कुठे असं बोर्ड वगैरे नाही आहे.
शिवमंदिरच असेल.
तर इथे बोर्ड हा, इथे बोर्ड तर आहे पण इथे नाव नाही लिहिलं आहे. शिवस्मरण प्रतिष्ठान अंबाडी भिवंडी. इथे नंदी आहे, एक छोटंसं इथे मंदिर आहे. हे कोणतं मंदिर आहे ते बघूया आपण. गजलक्ष्मी मंदिर हे. आणि या मंदिरामध्ये बऱ्याचशा मूर्ती आहेत, त्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला कोणत्या कोणत्या आहेत. त्या मंदिराच्या इथून आपण पुढे आलो ना की या बाजूला एक रस्ता गेलेला आहे आणि एक या बाजूला रस्ता गेला आहे. इथे लिहिले आहे चोर दिंडी तटबंदी. तर आपण पहिली ही चोर दिंडी तटबंदी जी आहे ती बघून येऊया की काय वास्तू आहे, ती कशा प्रकारे आहे.
तिथून खाली उतरल्यानंतर आपल्याला ही तटबंदी लागते. हो, अमेझिंग. ही पूर्ण तटबंदी इथून. वाव, तो एक बुरुज आहे तिकडे त्या बाजूला. या बाजूला ही पूर्ण तटबंदी बघा ना, कसे कशा प्रकारे ह्या विटा, ह्या ज्या पत्थर आहेत, काळे पत्थर, ते कसे रचले गेलेले आहेत, एकावर एक एकावर एक एकावर एक असे स्लोपच्या ठिकाणी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे बांधलेले आहे. बघा, का कॉर्नरनी बांधलेली तटबंदी. खालपर्यंत आपण जाऊ शकतो इथपर्यंत. हो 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 तशी सेम त्या बाजूला पण बांधले बघा बुरुज, त्या बाजूलाही खालती सेम स्लोपला एकावर एक कातळखडक रचून ठेवलेले आहेत आणि ते बांधले गेले. चोर दिंडी तटबंदीच्या इथून खालती जातो आपण, जिथे बोर्ड लावलाय, फलक लावलाय, तिथे खालती गेल्यानंतर ती चोर दिंडी बघून आल्यानंतर आपण पुन्हा सेम रूटने वरती आलो आणि नंतर पुन्हा पुन्हा चालत पुढे गेल्यानंतर इथे आपल्याला एखादी वास्तू आहे, तुम्हाला दिसू शकेल. तर ते काय आहे ते आपण बघूया जाऊन. इथे भोराई देवीचं मंदिर, हे भोराई देवीचं मंदिर. त्यानंतर इथे हा एक दीपस्तंभ, त्यानंतर याच्या बाजूला इथे बऱ्याचशा विरगळी आहेत. हा या बजरंगबलीचं मंदिर आहे मागे. इथून हा खाली रोड गेलेला आहे, बहुतेक हा महाद्वारापर्यंत गेलेला असेल, तर आपल्याला ॲक्च्युअली नक्की माहीत नाही, पण आपण प्रयत्न करू इथून खाली जायला. बघूया इथे महाद्वार महाद्वार दरवाजा आहे का.
त्या हनुमान मंदिराच्या इथूनच खाली रस्ता आलाय हा, बहुतेक या बाजूला असणार. दाखवलंय ना, जो आपण मॅप घेतलेला आहे त्या मॅपमध्ये इथूनच खाली दाखवलेलं आहे, असायला तर पाहिजे. एक पाच मिनटं खाली उतरून आल्यानंतर आपल्याला इथे या महादरवाजाचं दर्शन होतं. तर बघूया आपण कसा दरवाजा आहे तो. हा आहे महा महादरवाजा, किती प्रचंड आहे याचा. या दोन्ही बाजूला देवडे आहेत, इथे एक देवडी आहे, या बाजूला एक देवडी आहे. दरवाजा उघडायचा कसा? हा ओके. तर हा आहे प्रचंड असा दरवाजा, महादरवाजा. मित्रांनो, परतीच्या प्रवासाला लागलो आहे. एक वाजून चाळीस मिनिटांनी महादरवाजाच्या इथून आपण निघालो आहे. आता एक जवळजवळ आम्ही साडेनऊ वाजता ट्रेक हा चालू केला, दीड वाजता दीड वाजेपर्यंत आपण महादरवाजाच्या इथून निघालो. म्हणजे अजून याच्यामध्ये राहिलं ते टकमक टोक राहिलं. आज आपण टकमक टोक नाही करू शकलो कारण बराच उशीर झाला आहे, एक दीड दोन वाजायला आलेत आणि उन्हाचा त्रास थोडासा व्हायला लागला आहे. त्यामुळे आता आपण परतीचा प्रवास केला आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता फक्त शेवटला खालती पाश्चापूर गावामध्ये आपण हा व्लॉग संपवूया. तर आता आपण डायरेक्ट भेटूया पाश्चापूर गावामध्ये, म्हणजे दर्या गावामध्ये. पाश्चापूर गाव त्याच्या पुढे राहिलं, पण दर्या गावामध्ये आपण जिथे आपण गाडी लावली त्या ठिकाणी आपण भेटूया पुन्हा. बाय the way मित्रांनो, आपल्याला ना एक मोठा ग्रुप भेटला, ठाण्याच्या कॉलेजचा ग्रुप आहे हा. खूप चांगली गोष्ट आहे की या वयामध्ये हे लोक गडकिल्ल्यांची भटकंती करतायत आणि सुधागडसारखा किल्ला त्यांनी चॉईस केला आहे, म्हणजे ज्याचं पठार खूप भलं मोठं पठार आहे, त्या पठारावर हे लोक येणार आहेत. तर बाय the way तुम्ही नाव सांगा तुमचं.
माझं नाव रितेश केसरवानी, मी एफ सी कॉलेजमधून आहे, ते कासरवडवली ठाणेमधून.
तुमचं काय नाव?
Ayush Kesarwani, same F C college.
तुमचं नाव काय?
Siddharth Maheswari, same college.
बरं
तिला पण दाखवा, लेमन ज्यूस पाहिजे तिला.
बरं, काही जण थकले आहेत पण ठीक आहे, जातील चढतील वरती.
थकली आहे.
भाभीजी, भाभीजी,
ह्या पण लेडीज आणि बरीच.
hi, say hi to blog.
तुम तुमचं एज काय आहे तरी पण?
आमचा eighteen
Seventeen seventeen.
सतरा अठरा वर्षा गडभटकंती करतायत.
eighteen seventeen eighteen nineteen.
महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावर तुम्ही जा, माझं तुम्हाला असं सांगणं आहे. आणि या एरियामधले जवळपासचे सगळे किल्ले करून घ्या तुम्ही. चला बरं.
जय शिवराय.